हाय, हॅलो, नमस्कार. मी Aishwarya Pewal and welcome back to स्वस्त मस्त खरेदी या lokmat sakhiच्या Street shoppingच्या सेगमेंटमध्ये. तर आज आम्ही एक भारी आयटम घेऊन आलोय तुमच्यासाठी. स्वस्त मस्त तुम्हाला dress material कुठे मिळणार आहे ते आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. खरं तर आपण ड्रेस विकत घेतो आणि कधी कधी त्याची फिटिंग चुकते किंवा तर आपल्याला हवं तसं ते शिवून नसतं, शिवून मिळालेलं नसतं. तर बरेच असे आहेत माझे फ्रेंड्स आहेत आणि मी सुद्धा अजूनही dress material विकत घेऊन त्याचे ड्रेस शिवणं प्रेफर करते. तर आज आपण आलेलो आहोत दादरमध्ये. आता तुम्ही म्हणाल ह्याचा ॲड्रेस सांगा वगैरे, तर ते डिस्क्रिप्शनमध्ये आणि सोबतच स्क्रीनवरती तुम्हाला दिसणारच आहे. तर आता इथे भारी dress material दिसत आहेत आणि या दादांना मी मगाशी विचारलं तर त्यांनी मला सांगितलंय की इथे घरगुती म्हणजे आपण घरात घालण्यासारखे dress material सुद्धा आहेत आणि पार्टीसाठी किंवा कोणाच्या लग्नासाठी जर तुम्हाला स्वतःच्या आवडीच्या पद्धतीने म्हणजे तुमच्या आवडीनुसार जर तुम्हाला ड्रेस शिवून हवा आहे, त्याची स्टायलिंग करायची आहे, तर ते सुद्धा तुम्ही इथे करू शकताय. तर खूप सुंदर कलेक्शन आहे. चला सुरुवात करूयात आणि जाणून घेऊयात त्यांच्याकडे कोणकोणत्या प्रकारचे dress material अवेलेबल आहेत. दादा, तुमच्याकडे कोणकोणत्या प्रकारचे dress material?
कॉटनमध्ये आहे, कॉटन आहे, प्रिंटेडमध्ये आहे. हा बरे लग्न बिग्नामध्ये घालायचं आहे, वेगळे वेगळे व्हरायटी सगळे भरपूर आहे. तो पॅटर्न, हा पॅटर्न, सगळे वेगळे मॉडेल. हा बघा, काय केले
बरं मला सांगा सुरुवात कितीपासून होते तुमची?
सुरुवात पाचशेपर्यंत आहे, साडेआठशेपर्यंत आहे. पाचशेवाले पण आहे, साडेपाचशे, साडेसहाशे, साडेआठशे असे वेगळे वेगळे सगळे आहे पॅटर्न व्हेरायटी. बघा
मला एक प्रिंटेडमध्ये काढून दाखवा ना.
प्रिंटेडमध्ये हा असा प्रिंटेड आहे. हा बघा, हा प्रिंटेडची डिझाईन आहे. हा टॉप झाला, हा त्याची ओढणी झाली, हा याचा पायजामा झाला, हा सगळे त्याची डिझाईन आहे. हा सगळे प्रिंटेडमध्ये आहे. हा बघा प्रिंटेडमध्ये आहे, हा प्रिंटेडमध्ये आहे. सगळे प्रिंटेड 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 असते मला. हा सगळे सुंदर, सगळे सुंदर, सगळे नवीन नवीन पॅटर्न. शॉल आहे बा, हा याचा शॉल आहे, हा पूर्ण टॉप आहे, ते पायजामा आहे. त्यामध्ये दुसरे कलर, दुसरी डिझाईन, व्हरायटी, हा सगळे भरपूर नवीन नवीन आले. हा बघा, हा पीस बाला हिम नो होय. हा बघा बाला हिम नो एक एक होय. हा बघा, हा सगळे डिझाईन, वेगवेगळे डिझाईन. हे पॅटर्न ब्लॅकमध्ये पाहिजे, ब्लॅकमध्ये आहे. हा डिझाईन आहे. पाचशेपासून साडेसहाशे, साडेआठशेपर्यंत सगळी डिझाईन आहे. हा साडेसहाशेवाले आहे. बाकी पुढे बघायचे. हां हा प्रिंटेडमध्ये, वर्कमध्ये आहे. हा बघा, हा पूर्ण टॉप आहे, पूर्ण टॉप याचा दुपट्टा आहे. हा असा दुपट्टा राहणार तिला, असं फुल साईजचा दुपट्टा, अडीच मीटर टॉप, अडीच मीटर पायजामा, असा फुल साईज कापड राहणार. हा येलो हा काय हा पण चांगला आहे बघा. हा पूर्ण टॉप आहे. हा बघा पूर्ण ओढणी आहे त्याची, फुल साईजमध्ये कापड आहे. असं आहे फॅन्सीबल पाहिजे तो बघा, वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे पॅटर्न, असे कलर पाहिजे असे कलर आहे. हा बघा ढाई मीटर पायजामा सगळं लिहून ठेवले, फुल साईज कापड.
कपडे फार सुंदर आहेत, म्हणजे क्वालिटी सुद्धा खूप चांगली आहे. वाह, हा कलर किती सुंदर आहे. बरं, मला आता ना थोडे फॅन्सी मध्ये म्हणजे लग्नात किंवा कुठे एंगेजमेंटला वगैरे जायचं असेल ना तर त्यासाठी म्हणून मला चांगलं dress material दाखवा. बरं, हा कलर मला खूप जास्त आवडलाय, म्हणजे लग्नासाठी म्हणून I think मी याचा खूप छान असा ड्रेस शिवू शकेन. तर मला हा पूर्ण ओपन करून दाखवा ना.
हा बघा हा पूर्ण टॉप झाला पूर्ण, आणि पायजामा आणि अस्तर दोन्ही एकत्रच आहे. आणि त्याची हा ओढणी आहे. हा ओढणी पूर्ण ब्रासो, हो पूर्ण मोठी साईजची ब्रासोची दुपट्टा ओढणी आहे, मोठा देणार. हा बघा हा ओढणीचा कापड आहे, फक्त ओढणी एवढी महाग आहे, दुपट्टा पूर्ण पीसमध्ये येणं पाहिजे तो काढा.
बरं, ह्या सगळ्या ड्रेस मटेरियल मध्ये अस्तर सुद्धा अवेलेबल आहे का?
सगळे लेवल आहे, अस्तर सोबत आहे सगळेला. हा बघाय जर आपण बघायला पण अस्तर सोबत लेवल आहे. हा हा पण त्याची हा ओढणी आहे, मोठीच येणार. हा बघा हा याची ओढणी आहे, अच्छा वर्कमध्ये पूर्ण ओढणी वर्कमध्ये आहे. दुसरे बघायचे दुसरे पण आहे. हा बघा हो तो
मला हा कलर पण खूप सुंदर आहे आणि हा रात्री छान दिसतो, उठून दिसतो.
हलक्यात बघायचे आहेत, अगदी हलके, म्हणजे जर मला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल किंवा स्वतःसाठी रेग्युलर यूजसाठी शिवायचं असेल तर.
प्रिंटेडमध्ये घ्यावं लागेल. पहिले दाखवेल प्रिंटेडमध्ये. हा प्रिंटेड आहे सगळे, घरी घाला सर, असं प्रिंटेड येणार. हा सगळे कलर, हे कलरचे सगळे. हा बघा, याची पण ओढणी मोठी येणार. कॉटनचा पायजामा, कॉटनचा दुपट्टा, कॉटनचा टॉप राहणार.
वाव, म्हणजे जर मला कोणाला गिफ्ट द्यायचंय आणि मला जर त्यांना कपडे गिफ्ट द्यायचे असतील माझ्या मैत्रिणीला किंवा कोणालाही, तर मग मे बी मी हे प्रेफर करेन, कारण की ते त्यांच्या आवडीच्या हिशोबाने शिवू शकतील, म्हणजे ते प्रॉपर स्टिच करतील. तर मग I think this is the best option.
लागत नाही. हा ह्याला घेतला ना, ह्याला चंदेरीमध्ये त्याला अस्तर लागेल, ह्याला काही गरज नाही अस्तर बिस्तर लावायची. हा हो, ह्याला अस्तर आहे आणि पायजामा आहे, दोघांना अस्तर आहे. हा बघ, हा पीसला पण अस्तर आहे, असा पीसला पण आहे, अस्तर आहे. हो, हा ओढणी आहे त्याची. हा ह्याची ओढणी आहे.
हे कमाल आहे. म्हणजे मी जेव्हा कपडे शिव म्हणजे ड्रेस स्टिच करण्यासाठी जाते तेव्हा मला वेगळं अस्तरही कधी कधी घ्यावं लागतं, पण I think इथे जर मी घेते तर dress material सोबत मला अस्तरही मिळतंय, म्हणजे कमाल आहे हे, म्हणजे फुल पैसा वसूल, राईट. तर I think त्यांनी आपल्याला जे जे काय व्हरायटी होती त्यांच्याकडे ती दाखवलेली आहे. तर आता मीही थोडीशी खरेदी करते, कारण की खूप सुंदर असे ड्रेसेस आहेत आणि सध्या सीझन आहे, बरेचसे लग्न आहेत, त्याचसोबत आता बरेचसे ओकेजन्स पण येत आहेत. तर I think dress material घेऊन मी छान ड्रेस शिवणार आहे आणि त्याच्यावरती खूप छान लुक क्रिएट करणार आहे माझं. तर चला आपण पण शॉपिंग करूया थोडीफार.
तर आपण आता पाहिलं की पाचशे रुपयापासून तुम्हाला इथे dress material अवेलेबल आहेत. आणि अ, मी ह्यासाठी हे सांगते कारण की जेव्हा आपण dress material घेतो अस्तर वेगळं घ्यावं लागतं, पण ह्या ड्रेस मटेरियलमध्ये अस्तर अवेलेबल आहे. तर तुम्हाला फक्त स्टिचिंगचं काय तुमचं कॉस्ट आहे ते लागणार आहे. पण खूप सुंदर व्हरायटी इथे पाहायला मला मिळाली आहे आणि हा ॲड्रेस आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करतोय, सोबतच स्क्रीनवरती आता तुम्हाला दिसतच असेल. तर खूप धमाल आली आहे मला शॉपिंग करून आणि मी सुद्धा खूप छान छान असे dress material विकत घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने स्वस्त मस्त खरेदीचा आजचा episode comes to an end. पण जाण्यापूर्वी lokmat sakhiच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा, यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकनवरती नक्की क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे अजून आम्ही कुठे जाऊन शॉपिंगचे व्हिडिओज कव्हर करावेत असं तुम्हाला वाटतं तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करून सांगा. पाहत रहा lokmat sakhi.